आपण हाडशी येथील संत दर्शन बघत आहोत. आधीच्या भागामध्ये आपण इथपर्यंत आलो होतो, पंढरीची वारी वारीपर्यंत. मग तिथून पुढे हे बघा असे असे दगडामध्ये कोरलेले पुतळे आहेत. अशा प्रकारे असं समोर जायचं. समोर जाता जाताना असे दगडामध्ये नेते, संत संत सगळ्यांच्या अशा कोरलेल्या मूर्त्या आहेत. असंच बघत बघत पुढं जायचं. हे बघा अशा पद्धतीने रस्ता आहे समोर. नावं पण लिहिलेली आहेत त्यांच्या समोर, ते कुणाचा पुतळा आहे ते. अशा पद्धतीनं इथून पुढं गेल्यानंतर इथं बाळगोपाळ श्रीकृष्ण गाई चारताना मित्रांबरोबर ह्या अशा पद्धतीनं नजारा दाखवलेला आहे. किती छान वाटतो ना हा नजारा. हे बघा ते श्रीकृष्ण आहेत त्या बाजूला गाई चारताना वनामध्ये असा नजारा दाखवलेला आहे. त्याच्यानंतर अशा परत मूर्त्या अशा कोरलेल्या आहेत दगडामध्ये. दगडामध्ये कोरलेल्या नाही आहेत त्या, कदाचित सिमेंटच्या अशा भिंत बनवलेली आहे आणि ते त्याच्यामध्ये त्या तशा मूर्त्या पण बनवलेल्या आहेत असं असं आहे. बघा अशा पद्धतीने साईबाबांची मोठी मूर्ती आहे बघा अशी. छान आहे ना, छान मोठी मूर्ती आहे. इकडं अशा मूर्त्या कोरलेल्या आहेत, परत कोरलेल्या सिमेंटच्याच बनवलेल्या आहेत त्या. कोरलेल्या म्हणजे दगड नाही आहे तो. मी म्हणजे एवढं नाही लक्षात येत दगड आहे का सिमेंटचं बनवलेलं आहे, पण अशा पद्धतीनं आहे. असं सगळ्या कोरलेल्या आहेत आतमध्ये. आणि इकडे बघा मुलां मुलांचं दाखवलेलं आहे, कार्टून बिर्टून आहे. इथंच राधाकृष्ण कार्टून पुढे आहेत, राधाकृष्ण आहेत झोपाळ्यावर बसलेले.
हा बघा, अशा पद्धती किती छान वाटतं. झोपाळ्यावर बसलेले राधाकृष्ण. अशा पद्धतीने इथं एक नजारा आहे. ह्याची पण माहिती लिहिलेली आहे, पण नेमकं ह्याच्याबद्दल मला नाही माहिती, पण असं आहे. आणि इथून पुढं गेल्यानंतर अशा पद्धतीनं आहे. आणि इथं बघा कार्टून मुलांचे, मोटू पतलू, मोटू पतलू. हे बघा कार्टून, कार्टून आहे तिथं. अशा पद्धतीने इथं आपले महाराज शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. महाराज आहेत छान. मी तिथं गेल्यानंतर मुजरा केला महाराजांना, रील्स काढली महाराजांबरोबर, खूप छान वाटलं. महाराज मला लई आवडतात महाराज. महाराज आहेत तिथून. इथं परत लहान मुलांचं हत्ती कार्टून असे आहेत बाजूला. हे बघा, हे असे स्पायडरमॅन, काही काही असे मुलांचे, लहान मुलांचे जे म्हणजे मालिकेमधले जे आहेत ना मोटू पतलू वगैरे, ते सगळं आहे इथं. छान मुलं रंगून जातात. इकडनं बघा कसं पाणी पडतंय, असा नजारा दाखवला. पुढं मंदिर आहे, मंदिरात गेलो आम्ही. मंदिरात हाडशीच्या. आणि हे बघा तिकडे पण मंदिर आहे, इकडे जातोय आम्ही. असं आहे पुढे. अशा प्रकारे गाय आणि असं आतमध्ये असं मंदिर आहे विठ्ठल रखुमाईचं. हे संत दर्शनच्या बाहेर निघाल्यानंतर हाडशीचं मंदिर. आणि हे आम्ही शेजारच्या म्हणजे तिथं जवळच मंदिर आहे, त्या मंदिराचं आहे. मग तिथून आम्ही त्या मंदिरा गे मध्ये गेलो. आणि पुढे माहिती आहे का, आम्ही म्युझियममध्ये पण गेलो, पण ते आम्ही पुढच्या भागात म्युझियमचं दाखवणार.